नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपली शिंदे मॅडम पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता 9वीच्या वर्गाचा विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण विज्ञानाची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला 1 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यानंतर होणाऱ्या वार्षिक परीक्षेच्या प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्याला याच पद्धतीने उत्तरासहित अभ्यासायला मिळतील. त्याचबरोबर द्वितीय घटक चाचणीच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा, त्यात आपल्याला सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका सहजगत्या मिळतील. यानंतर आपल्याला कोणत्या विषयाचा पेपर हवा तेही कमेंट करून सांगा. आपल्याला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. इयत्ता 9वी विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 द्वितीय घटक चाचणी गुण 20 वेळ 1 तास. प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 3 गुणांसाठी या ठिकाणी 3 गाळलेल्या जागा दिलेल्या आहेत, बघा त्यांची उत्तरं. 1. अंतर्वक्र आरशाचे नाभीय अंतर शोधण्यासाठी धन असते. कंसात पर्याय आहे, त्यातला अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे आणि लिहायचा आहे. दुसरं, समुद्रात बुडालेल्या जहाज किंवा वस्तूंना शोधण्यासाठी सोनार तंत्र वापरले जाते. तिसरं, बहिर्वक्र आरसा प्रकाश किरणांचे अपसरण करतो. या पद्धतीने गाळलेली जागा पूर्ण करा. ब भाग, खालील उपप्रश्न सोडवा 4 गुणांसाठी. 1. सत्य की असत्य ते लिहा. अंतर्वक्र आरसा आभासी प्रतिमा तयार करतो. असत्य. 2. विसंगत घटक ओळखा. कागद, कापड, चटई, धातूचा पत्रा. विसंगत घटक आहे कागद. तिसरं, एका वाक्यात उत्तर लिहा. ध्वनी म्हणजे काय? वारंवारितेच्या मूल्यावरून ध्वनीचे स्वरमान म्हणजेच उच्च नीचता ठरते, यालाच ध्वनी म्हणतात. व्याख्या लिहा प्रतिध्वनीची. प्रतिध्वनी म्हणजे मूळ ध्वनीचे कोणत्याही पृष्ठभागावरून होणाऱ्या परावर्तनामुळे झालेली पुनरावृत्ती होय. त्यानंतर सी बघा, योग्य जोड्या जुळवा. अ गट आणि ब गट दिला या ठिकाणी 3 गुणांसाठी आपल्याला त्यांच्या अचूक जोड्या लावायच्या आहेत. बघा, पहिलं अश्राव्य ध्वनी ए, 2. श्राव्यातील ध्वनी बी आणि अन्वध्वनी सी. या पद्धतीने उत्तरं लिहा. त्यानंतर प्रश्न दुसरा, शास्त्रीय कारणे लिहा 4 गुणांसाठी. बघा, पहिलं, वर्गात प्रतिध्वनी ऐकू येत नाही. त्याचं कारण, प्रतिध्वनी सुस्पष्ट होण्यासाठी ऐकण्यासाठी 22 अंश सेल्सिअस तापमानाला ध्वनीच्या स्रोतापासून परावर्तनशील पृष्ठभागापर्यंतचे कमीत कमी अंतर 17.2 मीटर असले पाहिजे. परंतु वर्गातील छताची जमिनीपासूनची उंची 17.2 मीटरपेक्षा कमी आढळते. या कारणाने वर्गात निर्माण झालेला प्रतिध्वनी आपण ऐकू शकत नाही. पुढचा प्रश्न आहे, दाढी करण्यासाठी अंतर्वक्र आरसा वापरतात. दैनंदिन जीवनात अनेक ठिकाणी अंतर्वक्र आरशाचा वापर केला जातो आणि त्या आरशाला चांदीच्या धातूचा परावक्रलेप दिल्याने अंतर्वक्र आरसा तयार होतो. परावर्तक पृष्ठभागावर ही बाजू अपाददर्शक करण्यासाठी पृष्ठभागावर संरक्षण म्हणून वापरतात. पुढचा प्रश्न, सोनार तंत्रज्ञान. पाण्याखालील वस्तूचे अंतर, दिशा आणि वेग श्राव्यातील ध्वनी तरंगाचा वापर करून सोनार मोजले जाते. सोनार म्हणजे प्रक्षेपक व शोधक असतात. ते जहाजावर किंवा बोटींवर बसवले जातात. प्रक्षेपक श्राव्यातील ध्वनी तरंग निर्माण करून प्रसारित करतो. प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा 4 गुणांसाठी. 1. आरशाचे सूत्र म्हणजे काय? जेव्हा आपण चिन्हाच्या संकेतावर अंतर मोजतो तेव्हा आपल्या वस्तूचे अंतर आणि नाभीय अंतर यांच्या योग्य किमती मिळतात. वस्तूचे अंतर म्हणजे वस्तूचे ध्रुवापासूनचे अंतर, प्रतिमेचे अंतर म्हणजेच प्रतिमेचे ध्रुवापासूनचे अंतर. आणि खाली आरशाचं सूत्र लिहिलेलं आहे. शेवटचा प्रश्न, अंधारात वटवाघूळ कसे उडू शकते स्पष्ट करा. इटालियन शास्त्रज्ञ स्पलान्झानी याने वटवाघळाच्या शरीरातील विशिष्ट रचनेचा शोध प्रथम लावला. वटवाघळाचे एक एक अवयव बंद करून वटवाघूळ अंधारात उडवले असता ते बेधडक उडते. त्यावरून वटवाघळाला रात्री डोळ्यांचा वापर उपयोग होत नाही हे स्पष्ट झाले. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता नववीची विज्ञान व तंत्रज्ञान भाग 1ची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली. आपल्याला ही प्रश्नपत्रिका चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखी विज्ञान 2ची सेमीचीही प्रश्नपत्रिका आपल्याला हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. Thank you.